Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही त्यांच्यापैकी असाल जे आयुष्यात पैसे कमवण्यासाठी खूप मेहनत करत आहेत, तरीही या सर्व प्रयत्नांनंतरही तुम्हाला यश मिळत नाही, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. कदाचित तुमचे नशीब बदलू शकेल, कारण या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपण आपल्या दैनंदिन जीवनात करतो, ज्यामुळे आपल्या घरात नेहमी धनाची कमतरता राहते. चला जाणून घेऊया कुठे तुम्हीही वास्तूच्या या चुका तर करत नाही ना. जर तुम्ही घरात वास्तूशी संबंधित काही चुका करत असाल तर त्यामुळे तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो. तुम्ही कर्जाच्या ओझ्याखाली दबले जाऊ शकता आणि घरात दरिद्रता येऊ शकते. त्यामुळे तुम्ही त्वरित खाली दिलेल्या वास्तू टिप्स अवलंबल्या पाहिजेत. नंबर एक, घरात वस्तू व्यवस्थित ठेवा. जर तुम्ही तुमचे कपडे, चप्पल, बूट इत्यादी वस्तू घरात विस्कळीत ठेवत असाल आणि इथे तिथे फेकत असाल तर हे खूप चुकीचे आहे, कारण असे केल्याने माता लक्ष्मी अत्यंत रागावतात आणि त्यामुळे तुमच्या घरात पैशांची कमतरता भासू शकते. नंबर दोन, तुटलेली चित्रे घरात ठेवू नयेत. तुम्ही ऐकले असेलच की तुटलेली चित्रे घरात ठेवू नयेत, कारण यामुळे कौटुंबिक नात्यांमध्ये कटुता निर्माण होते आणि त्यामुळे वाद होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे जर तुमच्या घरात तुटलेली चित्रे असतील तर ती त्वरित हटवा. नंबर तीन, घराच्या मुख्य दरवाजावर अंधार राहणे. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर अंधार असेल तर हे अत्यंत अशुभ मानले जाते. लक्षात ठेवा, जर मुख्य दरवाजावर अंधार असेल तर सुरू असलेली कामे बिघडतात आणि खूप मेहनत केल्यानंतरही तुम्हाला यश मिळत नाही. घराचा मुख्य दरवाजा हा असा भाग मानला जातो जिथून सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. म्हणूनच हे लक्षात ठेवा की तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर कधीही घाण राहू नये. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम मुख्य दरवाजा काही वेळ खुला ठेवावा आणि मुख्य दरवाजाच्या भागात झाडू मारावी. मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवल्याने घरात माता लक्ष्मीचा वास होतो आणि सुख समृद्धी येते. नंबर चार, दरवाजे खिडक्या उघड्या ठेवू नयेत. घरात कधीही दरवाजे आणि खिडक्या पूर्णपणे उघड्या ठेवू नयेत. असे केल्याने घरात मनमुटाव आणि नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकते. नंबर पाच, वटवाघळांचे वास्तव्य अशुभ. वास्तुशास्त्रानुसार घरात वटवाघळांचे वास्तव्य अशुभ मानले जाते आणि त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे तुम्ही असे उपाय करायला हवेत ज्यामुळे वटवाघळांसारखे पक्षी घरात प्रवेश करू शकणार नाहीत. नंबर सहा, रात्रीच्या वेळी या वस्तूंचा वापर टाळा. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी परफ्यूमसारख्या वस्तूंचा वापर करू नये, कारण तीव्र सुगंधामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. नंबर सात, पाणी वाया घालवू नका. बऱ्याच लोकांना नळ चालू सोडण्याची सवय असते आणि त्यामुळे पाणी सतत वाहत राहते. वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे तुम्हाला आरोग्यासंबंधी समस्या भेडसावू शकतात आणि मानसिकदृष्ट्याही तुम्ही कमकुवत होऊ शकता. वास्तुशास्त्रानुसार घरातील पाण्याचा प्रवाह दक्षिण दिशेला असल्यास घरात धन टिकत नाही. त्यामुळे सुरू असलेली कामे बिघडतात आणि आर्थिक नुकसान होते. पाणी बाहेर जाण्यासाठी उत्तम दिशा उत्तर दिशा मानली जाते. या दिशेला पाणी वाहिल्यास धन आणि मान सन्मान वाढतो आणि कोणत्याही कार्यात अडचण येत नाही.
अनेक वेळा असे दिसून येते की काही लोकांच्या घरातील नळ सतत टपटपत असतो. वास्तूनुसार हे अत्यंत अशुभ मानले जाते. नळाचे पाणी सतत टपटपत राहिल्यास घरात आर्थिक हानी होते. जर तुमच्या घरातील एखादा नळ खराब झाला असेल तर तो त्वरित दुरुस्त करावा. घरात जितकी अधिक पाण्याची नासाडी होईल तितके अधिक धनाचे नुकसान होण्याची शक्यता असते. नंबर आठ. दरवाजासमोर चूल असू नये. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरातील स्वयंपाकघराचा दरवाजा अशा दिशेने नसावा जिथे दरवाजासमोर चूल ठेवली गेली असेल. हे अत्यंत अशुभ मानले जाते. नंबर नऊ. येथे कचरा पेटी ठेवू नका. वास्तुशास्त्राप्रमाणे घरात कचरा पेटी कुठे ठेवावी याची दिशा ठरवलेली असते. घरात कुठेही कचरा पेटी ठेवणे टाळा. जर तुम्ही कचरा पेटी घराच्या बाहेर किंवा प्रवेशद्वारावर ठेवली तर माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकतात आणि तुमच्या आर्थिक परिस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. नंबर दहा. अशी नसावी स्वयंपाकघराची रचना. वास्तुशास्त्रानुसार गॅस किंवा चुलीवर नेहमी भांडी ठेवलेले असणे शुभ मानले जात नाही. पूजाघरानंतर स्वयंपाकघर सर्वात पवित्र मानले जाते, कारण यामध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे गॅसवर नेहमीच भांडी ठेवू नयेत. तसेच अनेक लोक स्वयंपाकघरात औषधे ठेवतात जे अनुचित आहे. यामुळे घरातील कुणीतरी सतत आजारी राहते आणि उत्पन्नाचे स्रोत हळूहळू कमी होऊ लागतात. नंबर अकरा. मुख्य दरवाजासमोर असू नये ही गोष्ट. जर तुमच्या घराच्या समोर एखादे झाड, विजेचा खांब किंवा मोठा दगड ठेवलेला असेल तर याचा परिणाम तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर नकारात्मक होतो. तसेच शत्रू वाढू लागतात आणि व्यवसाय व उद्योगधंद्यात नुकसान सहन करावे लागू शकते. याशिवाय घरात मतभेद निर्माण होतात आणि उत्पन्नात घट येऊ लागते. नंबर बारा. घरात बंद घड्याळ ठेवू नका. अनेक लोक असे असतात जे घड्याळ बंद झाल्यानंतरही ते घरात लटकवून ठेवतात. लक्षात ठेवा, वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत अशुभ मानले जाते आणि त्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार भिंतीवरील बंद घड्याळ त्वरित काढून टाकले पाहिजे, अन्यथा हे तुमच्या नशिबालाही अडथळा आणू शकते. त्याचप्रमाणे घरात तुटलेले किंवा बंद घड्याळ ठेवू नये, कारण त्यामुळे उत्पन्नावरही वाईट परिणाम होतो. नंबर तेरा. संध्याकाळच्या वेळी पैसे उधार देण्याचे टाळा. जर कोणी संध्याकाळी तुमच्याकडून पैसे उधार मागण्यासाठी आले तर अजिबात देऊ नका. इतरांची मदत करणे चांगली गोष्ट आहे, पण कधीही सकाळी लवकर किंवा गोधुली वेळी पैसे उधार देऊ नका. असे केल्याने माता लक्ष्मी रुष्ट होतात आणि तुमच्या घरातून प्रस्थान करतात. संध्याकाळच्या वेळी कुणालाही पैसे उधार देऊ नका. नंबर चौदा. घरात देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती ठेवू नका. काही लोक असे करतात की पूजास्थळी ठेवलेली एखादी मूर्ती तुटल्यावरही ती पूजत राहतात.
हे मुळीच योग्य नाही. असे करणे वास्तूनुसार चुकीचे मानले गेले आहे. घरात देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती ठेवू नयेत. जर तुमच्या घरातील एखादी मूर्ती तुटली असेल तर तिला वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. असे केल्याने त्या मूर्तीचा दोष समाप्त होतो. नंबर पंधरा. दक्षिण दिशेकडे तोंड करून तिजोरी किंवा कपाट ठेवणे टाळा. आपल्या घरातील तिजोरी किंवा पैशांचे कपाट कधीही दक्षिण दिशेला तोंड करून ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेकडे तोंड असलेली कपाटे शुभ मानली जात नाहीत. अशी मान्यता आहे की या दिशेने तोंड असलेली कपाटे कायम रिकामी राहतात आणि त्यामध्ये कधीच पैसे साठत नाहीत. तुम्ही इच्छित असाल तर दक्षिण दिशेला कपाट अशा प्रकारे ठेवू शकता की उघडताना त्याचे तोंड उत्तर दिशेला राहील. अशा प्रकारे ठेवलेली कपाटे सर्वात शुभ मानली जातात. नंबर सोळा. घरात कोळीच्या जाळ्या राहू नयेत. जर तुमच्या घरात कोठे कोळीचे जाळे लागत असतील तर ते त्वरित साफ करा. असे मानले जाते की घरात कोळीचे जाळे असू नये, कारण ते तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करतात. जर तुमच्या घरात एखाद्या जागी कोळीचे जाळे लागले असेल तर ते पाहिल्यावर आळस जाणवतो आणि माता लक्ष्मीचा वास त्या घरात राहत नाही. असे मानले जाते की माता लक्ष्मी त्या घरात राहणे पसंत करतात जिथे स्वच्छता राखली जाते. त्यामुळे आपले घर नेहमीच स्वच्छ ठेवले पाहिजे. नंबर सतरा. रात्रीच्या वेळी सिंकमध्ये घाणेरडे भांडी ठेवणे अशुभ आहे. आपण अनेकदा रात्रीच्या वेळी स्वयंपाकघराच्या सिंकमध्ये घाणेरडी भांडी ठेवून देतो आणि संपूर्ण रात्री या भांड्यांमधून नकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरात पसरत राहते. जर तुमच्या घरातही ही सवय असेल तर ती त्वरित बदलण्याची गरज आहे, जेणेकरून धनहानी टाळता येईल. नंबर अठरा. अशा प्रकारची असावी जेवणाची टेबल. गोल किंवा अंडाकृती टेबलच्या ऐवजी चौकोनी टेबलचा वापर करा. वास्तुशास्त्रानुसार जे घर अस्वच्छ असते तेथे माता लक्ष्मीची कृपा होत नाही आणि ना धन धान्याची वृद्धी होते. त्यामुळे आपले घर नेहमीच स्वच्छ ठेवावे. प्रत्येक वस्तू योग्य जागी ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. यासोबतच आठवड्यातून एकदा पाण्यात थोडेसे मीठ टाकून घरात पोछा लावावा. नंबर एकोणीस. सकाळसाठी भांडी ठेवू नका. जर तुम्हाला रात्री जेवणानंतर सकाळी भांडी धुण्यासाठी ठेवायची सवय असेल तर ही अत्यंत वाईट सवय आहे. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा तुमच्यावर नाराज होऊ शकतात, ज्याचा परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवरही होऊ शकतो. नंबर वीस. संध्याकाळच्या वेळी झाडू लावणे होऊ शकते धनहानीचे कारण. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की रात्रीच्या वेळी झाडू लावल्याने घरात दरिद्रता येते आणि धनाची देवी लक्ष्मी नाराज होते, ज्यामुळे लक्ष्मीचे वास्तव्य घरातून नष्ट होते. त्यामुळे तुम्ही असे करू नये असे सुचवले जाते. कदाचित तुमच्या आर्थिक नुकसानीचे मोठे कारण तुमच्या संध्याकाळच्या झाडू लावण्याच्या सवयीमुळे होऊ शकते. त्यामुळे तुम्ही ही सवय त्वरित बदलणे आवश्यक आहे. नंबर एकवीस.
बेडखाली घाण आणि भंगार ठेवणे टाळा. जर तुम्हाला सवय असेल की तुम्ही आळसाच्या कारणाने तुमच्या बेडखाली घाण साचवत असाल किंवा भंगार साठवत असाल तर ही सवय त्वरित बदला. असे करणे खूप चुकीचे मानले जाते. कधीही अशा प्रकारे बेडखाली घाण साचवू नये आणि स्वच्छता राखावी. तसेच तुटलेल्या किंवा जुन्या वस्तू बेडखाली ठेवू नयेत. असे मानले जाते की असे केल्याने तुमच्या वैवाहिक संबंधांमध्ये कटुता निर्माण होते. नंबर बावीस. तुटलेला आरसा ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार घरात कोणताही तुटलेला आरसा, काच किंवा कोणतीही तुटलेली वस्तू ठेवू नये, कारण यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा संपते आणि नकारात्मक ऊर्जा पसरते. नंबर तेवीस. या दिशेने बाथरूम नसावा. वास्तुशास्त्रानुसार तुमचा बाथरूम कधीही स्वयंपाकघरासमोर किंवा त्याला लागून नसावा. तसेच बाथरूम दक्षिण, दक्षिण पूर्व किंवा दक्षिण पश्चिम दिशेला असू नये. घरातील इतर भागांप्रमाणे बाथरूम नेहमी कोरडं ठेवावा आणि स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार बाथरूम नेहमी ओला राहिल्यास कर्जाची स्थिती निर्माण होऊ शकते आणि घरात अनेक प्रकारचे आजार जन्म घेऊ शकतात. धनसंपन्नता टिकवण्यासाठी बाथरूम नेहमी कोरडा ठेवावा. काही लोकांना सवय असते की आंघोळीनंतर ते बाथरूम तसेच ओले ठेवतात, ज्यामुळे साबणाचे पाणी साचून राहते आणि बाथरूम घाण राहतो. जेव्हा तुम्ही आंघोळ करून बाहेर या तेव्हा बाथरूम स्वच्छ करूनच बाहेर यावे. असे न केल्यास असे मानले जाते की वरुणदेव नाराज होतात आणि त्यांचा कोप झाल्यास धनहानी होते. नंबर चोवीस. रिकामी बादली ठेवू नका. अनेक लोकांना घरातील बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवण्याची सवय असते. लक्षात ठेवा, अशी बादली ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येण्याचे हेही एक कारण असू शकते. नंबर पंचवीस. गंगाजल ठेवा. घरात मोरपीस आणि गंगाजल, गंगा नदीचे पवित्र पाणी अवश्य ठेवा. नंबर सव्वीस. नेहमी ताजे रोपटे ठेवा. जर तुमच्या कुटुंबातील काही लोकांचे आरोग्य ठीक नसेल तर त्याचे कारण तुमच्या घरातील सुकलेली झाडे असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात मृत रोपटे ठेवले तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आरोग्यविषयक समस्या भेडसावू शकतात. त्यामुळे जर तुम्ही घरात झाडे लावत असाल तर त्यांना नियमितपणे पाणी द्या, जेणेकरून ती नेहमी हिरवीगार राहतील. नंबर सत्तावीस. अशा मूर्ती ठेवण्याचे टाळा. घरातील देवघरात देवी देवतांच्या एकमेकांसमोर असलेल्या मूर्ती किंवा चित्रे ठेवणे टाळा. नंबर अठ्ठावीस. सुकलेली फुले ठेवू नका. खोलीत सुकलेली फुले ठेवू नका, कारण ते तुमच्या नशिबावर नकारात्मक परिणाम करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार घरात सुकलेली झाडे फुले ठेवू नयेत, कारण त्यामुळे घरातील वातावरण असंतुलित होते. त्यामुळे जर तुमच्या घरात झाडे असतील तर त्यांची व्यवस्थित काळजी घ्या आणि नियमितपणे पाणी द्या. त्यांच्या समृद्धीमुळे तुमच्यासाठी चांगले राहील. तसेच जर एखादे झाड सुकले असेल तर ते त्वरित हटवून नवीन रोपटे लावावे.
नंबर एकोणतीस. बिछाण्यावर बसून जेवण करू नका. लक्षात ठेवा, जर तुम्ही बिछाण्यावर बसून जेवण करत असाल तर तुम्ही अत्यंत चुकीचे करत आहात. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा नाराज होतात आणि तुमच्या घरातील आर्थिक प्रगती थांबते. नंबर तीस. प्रवेशद्वारावर ही मूर्ती लावा. जर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला असेल तर प्रवेशद्वारावर श्वेतार्क गणपतीची मूर्ती लावा. नंबर एकतीस. घरातील या ठिकाणी झाडू ठेवू नका. तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर पश्चिम किंवा पश्चिम कोपऱ्यात झाडू ठेवावी. त्याचवेळी चुकूनही उत्तर पूर्व, पूर्व किंवा दक्षिण पूर्व दिशा किंवा पूजा कक्षात झाडू ठेवू नये. तसेच तुटलेली किंवा जुनी झाडू वापरू नये. अनेकदा असे पाहायला मिळते की काही लोक घाईघाईत झाडू फेकून ठेवतात. हे पूर्णपणे चुकीचे आहे. झाडूला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. मान्यता आहे की जे लोक झाडू अशा प्रकारे फेकून ठेवतात त्यांच्यावर माता लक्ष्मी नाराज होतात आणि त्यांच्या घरात लक्ष्मीचे वास्तव्य होत नाही. झाडूचा सन्मान करावा आणि वापरल्यानंतर ती सावकाश ठेवावी. झाडू अशा प्रकारे ठेवावी की बाहेरून आलेल्या व्यक्तींना ती दिसू नये. नंबर बत्तीस. संध्याकाळनंतर या वस्तूंचे दान करू नका. जर तुमची आर्थिक स्थिती खराब असेल तर यामागे एक कारण असेही असू शकते की तुम्ही संध्याकाळनंतर दूध, दही आणि मीठ यासारख्या वस्तूंचे दान करता. असे मानले जाते की संध्याकाळनंतर या वस्तूंचे दान केल्याने आर्थिकदृष्ट्या नकारात्मक प्रभाव पडतो. नंबर तेहत्तीस. या दिशेला कचरा किंवा जुनी वस्तू ठेवू नका. घराच्या ईशान्य कोपऱ्यात जड सामान आणि कचरा कबाड ठेवणे टाळावे. यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. उत्तर दिशेचे अधिष्ठाता देव कुबेर आहेत आणि या दिशेचे स्वामी भौतिक सुखसुविधांचे देव बुध ग्रह आहेत. या दिशेला कचरा किंवा कबाड ठेवल्यास धनहानी होते. कितीही पैसे कमावले तरी ते टिकत नाहीत आणि सतत खर्च होत राहतात. त्यामुळे या दिशेला नेहमी स्वच्छ ठेवा आणि अनावश्यक वस्तू त्वरित हटवा. असे केल्याने धनवैभवाची वृद्धी होते आणि समृद्धी येते. नंबर चौतीस. नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना गृहप्रवेशाच्या वेळी वास्तुदेवतेची पूजा अवश्य करा. नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह काढा. सकाळच्या पूजेच्या वेळी शंख वाजवल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात सुखशांती टिकवण्यासाठी आणि संतानप्राप्तीसाठी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना अशोकाची झाडे अवश्य लावा. वास्तुदोष दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वारावर लोखंडाची घोड्याची नाल लावा. पूर्व दिशा किंवा मंदिर क्षेत्र टाळून घराच्या दक्षिण दिशेला पूर्वजांचे चित्र लावा. नंबर पस्तीस. घराच्या मुखियाचा शयनकक्ष कोणत्या दिशेला असावा? घराच्या मुखियाचा शयनकक्ष दक्षिण पश्चिम दिशेला असावा असे शुभ मानले जाते. नंबर छत्तीस. असा नळ नसावा. बाथरूम, स्वयंपाकघर किंवा घराच्या इतर कोणत्याही ठिकाणी नळातून पाणी सतत गळत असेल तर ते अत्यंत अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार हे गंभीर दोष मानले जाते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि धनाचा अपव्यय मोठ्या प्रमाणात होतो.
त्यामुळे पैशांची टंचाई निर्माण होऊ शकते. जर तुमच्या घरातील नळातून पाणी गळत असेल तर समजा की पाण्यासोबत तुमचे पैसेही वाया जात आहेत. त्यामुळे आजच गळणारा नळ दुरुस्त करून घ्या. नंबर सदतीस. घर स्वच्छ ठेवा. माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. ज्या घरात स्वच्छतेचे पालन केले जाते त्या घरात माता लक्ष्मीचा वास होतो आणि संपत्ती टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार पैशांशी संबंधित अडचणी दूर करण्यासाठी घराला स्वच्छ ठेवा, दररोज पूजापाठ करा आणि घरात शंख ठेवा. शंखात पाणी भरून भगवान विष्णूंचे नियमित अभिषेक करा. नंबर अडतीस. पैसे मोजताना ही चूक करू नका. अनेक लोकांना सवय असते की ते पैसे मोजताना बोटाला थुंकी लावून नोटा मोजतात. ही चूक कधीही करू नये. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होतात. जर तुम्हीही असे करत असाल तर हे लक्षात ठेवा की भरपूर पैसा मिळवूनही तो टिकवता येणार नाही, कारण असे करणाऱ्या लोकांकडे माता लक्ष्मी फार काळ वास्तव्य करत नाहीत. नंबर एकोणचाळीस. पाकिटात अनावश्यक वस्तू ठेवू नका. पाकिट हे पैसे ठेवण्यासाठी असते, परंतु अनेक लोक त्यामध्ये पैशांपेक्षा इतर वस्तू अधिक ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार ही सवय चुकीची मानली जाते. पाकिटात तुम्ही रुपये पैशांशिवाय इतर अनावश्यक वस्तू, कागद इत्यादी ठेवू नयेत. नंबर चाळीस. योग्य दिशेला धन ठेवा. वास्तुशास्त्रात कोणतीही वस्तू ठेवण्यासाठी दिशा महत्त्वाची मानली जाते. अशा परिस्थितीत पैशांची बचतही तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही त्यांना योग्य दिशेला ठेवाल. वास्तुशास्त्रानुसार घरात कुठेही पैसे ठेवण्याची सवय चुकीची मानली जाते, कारण चुकीच्या जागी आणि चुकीच्या दिशेने ठेवलेले पैसे गरिबीचे कारण बनू शकतात. पैसे ठेवण्यासाठी दक्षिण पश्चिम दिशा सर्वात उत्तम मानली जाते. नंबर एक्केचाळीस. ही दिशा उंच ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराची उत्तर दिशा कधीही उंच असू नये. या दिशेला मातृस्थान म्हणतात. त्यामुळे धनाची हानी होते आणि ही दिशा रोगकारक मानली जाते. हा भाग नेहमीच स्वच्छ आणि मोकळा ठेवायला हवा. शक्य असल्यास या दिशेतील जमीन मोकळी किंवा नैसर्गिक अवस्थेत ठेवा. हे धन आणि समृद्धीसाठी अत्यंत लाभदायक मानले जाते. या उपायांचे पालन केल्यास घरात धन आणि सुख समृद्धी टिकून राहते. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या मेहनतीच्या कमाईचा काही भाग बचतीसाठी ठेवू शकता. आशा आहे ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.